सुरुवातीलाच एक अतिशय महत्त्वाची बातमी. मुंबई आणि उपनगरामध्ये सुरू झालेल्या torres या ग्रुपनं गुंतवणूकदारांना एक महत्त्वाचं आश्वासन दिलेलं आहे. गुंतवणूकदारांचा टेलिग्रामवरती एक नवीन ग्रुप तयार करण्यात आलाय आणि 72 तासात ॲप पुन्हा एकदा चालू होणार असा उल्लेख करण्यात आलाय. तुमचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत असं या ग्रुपमधनं आश्वासन देण्यात आलंय. कंपनीच्या फक्त संचालकांवरती कारवाई झाली आहे, अजून कंपनी सुरू आहे असं देखील या कंपनीच्या वतीनं सांगण्यात आलंय. torres ब्रँडमधील गुंतवणूकदारांना आणि torres ग्रुपकडनं अजून देखील दिलासा देण्याचा प्रयत्न केला जातोय. अधिक माहिती घेऊयात, भाग्यश्री प्रधान आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. भाग्यश्री, काय अधिक माहिती मिळतीये? एक दिलासा देण्याचा प्रयत्न कंपनीकडनं केला जातोय.
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर हा torres कंपनीचा घोटाळा करोडो लाखो रुपयांमध्ये आहे आणि अशा वेळेला अनेक जण तक्रार करण्यासाठी आता पुढे सरसावलेले आहेत. पोलिसांनी देखील प्रचंड यामध्ये जी कारवाई आहे ती सुरू केलेली आहे. एक अर्ज काढलेला आहे. त्या अर्जामध्ये आपण जर आपली सगळी माहिती आणि किती पैसे गुंतवले होते ह्याची माहिती जर पोलिसांना दिली तर पोलिसांना याचा फायदा होणार आहे असं देखील पोलिसांनी काल आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं होतं. आणि आज जर आपण बघतोय तर torres कंपनीच्या जे काही जण अजूनही कार्यरत आहेत त्यांनी एक टेलिग्राम ॲप तयार केलेला आहे. या ॲपमध्ये त्या गुंतवणूकदारांना गुंतवणूकदार हे जे आहेत त्यांना घेतलेलं आहे आणि त्यांना सांगण्यात येत आहे की 72 तासामध्ये हा ॲप आमचा चालू होणार आहे. फक्त संचालकांवर कारवाई झालेली आहे, मात्र अद्यापही आमची कंपनी सुरू आहे. <clears throat> आम्ही कोणत्याही प्रकारचा जो घोटाळा आहे तो केलेला नाही अशा पद्धतीची जी माहिती आहे ती देण्यात येते आहे. त्यामुळे पुन्हा एकदा कुठेतरी नागरिकांना आशा उत्पन्न करण्याचं काम जे आहे ते torres कंपनीतर्फे करण्यात येत आहे. पण आपण जर बघितलं तर पोलिसांनी ऑलरेडी कारवाई केलेली आहे. 5 जणांविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. त्यापैकी जर आपण बघितलं तर तौफिक रईस उर्फ कार्टर आणि अभिषेक गुप्ता हे मेन जे आहेत ते आरोपी आहेत, मुख्य आरोपी आहेत. आणि त्या व्यतिरिक्त सर्वेश सुर्वे, तानिया कासातोवा आणि व्हॅलेंटिना कुमार अशा 3 जणांना अटक देखील करण्यात आलेली आहे. तर आपण जर बघितलं तर या तानिया कासातोवा ह्या ज्या आहेत त्या उझबेकिस्तान येथील रहिवासी आहेत. व्हॅलेंटिना कुमार यांनी देखील भारतीय नागरिकांशी विवाह केलेला आहे, त्यामुळे त्या देखील इथे स्थायिक होत्या. आणि एकंदरीत जर आपण बघितलं तर रईस कार्टर जो आहे तो मुख्य आरोपी, यांनी पहिल्यापासूनच छोटे मोठे बिझनेस करून लोकांना फसवण्याचं काम केल्याची माहिती जी आहे ते पोलिसांकडून मिळते. त्यामुळे एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा लोक आता विश्वास ठेवणार का? आणि ही जे काही टेलिग्राम ॲप यांनी तयार केलं आहे, हे ॲप जे आहे हे खरंच 72 तासांनंतर कार्यान्वित होणार का? हे कार्यान्वित कोण करणार? कारण ही जी कंपनी आहे ह्याचा जो मूळ मालक आहे तो रशियन असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये एवढ्या चौकशा आता लावण्यात आलेल्या आहेत. ईडीची देखील चौकशी लावण्यात येणार असल्याची माहिती काल खासदार किरीट सोमय्या यांनी दिली. त्यामुळे ह्या प्रकरणाला इतक्या चौकशा लावल्यानंतर सुद्धा कंपनीचा जे कार्यकर्ते आहेत किंवा जे संचालक आहेत ते जर अशा पद्धतीने लोकांची फसवणूक करत असतील तर नेमका तपास कुठेपर्यंत जातोय हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे प्रज्ञा सध्या.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर एकीकडे कंपनीनं दिलासा दिलेला आहे, आशा पल्लवित केल्या आहेत, मात्र खरंच लोकांचे पैसे मिळतात का हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.